नमस्कार, मी Ajit जाधव. आपलं शहर कोल्हापूर शहर, खवळ्याचं शहर. मी आलो आहे राजारामपुरी सातवी गल्ली येथील लस्सी पॉईंटवर. आपण बनवतो लस्सी, त्यासाठी लागते दही. आता हे आपण हे दही यामध्ये असं खरडून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर घालतोय. हे साखरेपासून पूड बनवले आहे, ती घालतोय आपण. साखर वाट केलेली आहे आणि हे पुन्हा असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. थंड होण्यासाठी आपण यामध्ये बर्फ घालून घ्यायचा आहे आणि बर्फ घालून पुन्हा एकदा असं ढवळून घ्यायचं आहे. थंडगार लस्सी या लस्सी पॉईंटवर मिळते. कोल्हापूर अर्बन बँक, राजारामपुरी सातवी गल्ली या एक ठिकाणी यांचा लस्सी पॉईंट आहे. थंडगार अशी लस्सी आपल्याला इथे मिळेल. थंडगार थंडगार अशी लस्सी. त्यामध्ये थोडीशी थोडीशी अशी मलाई घालून घ्यायची आहे आणि लस्सी मस्तपैकी झालेली आहे, एकदम मस्त.